नमस्कार, माझे किचन चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे बिना मशीनचा आपण स्प्रिंग पोटॅटो करणार आहे. खूप छान होतं घरच्या घरी, तुम्ही नक्की एकदा करून बघा. चला तर मग आपण सुरुवात करूया. इथे आपण 2 बटाटे घेतलेत, न साल काढता आपण बटाटे घेतलेत. तर आपण याचे वेपर्स पाडून घेऊया. तर असे आपण वेपर्स पाडून घेऊया आणि लगेच पाण्यात ठेवून देऊया. तर दोन्ही बटाट्याचे आपण वेपर्स पाडून घेऊया. तर आपले सगळे वेपर्स पाडून झालेले आहेत. तर आता वेपर्सचं असं आपण करणार आहोत, टूथपिकमध्ये लावणार आहोत. या टूथपिक आपण जिथं केकचं साहित्य मिळतं तिथं मिळतात. कसंही तुम्ही ह्याला अडकू शकता दुमतं करून. हे असं करून इथून मधून आपण टूथपिक लावून घ्यायची. तर या पद्धतीने आपण आता सगळे असे वेपर्स लावून घेऊया. आता सगळे आपले बटाटे लावून झालेत तयार, बघू शकता तुम्ही, मस्त असे छान दिसतात विकतचे सारखे. तर आता आपण मसाला करायला घेऊया. अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे आणि अर्धी वाटी मैदा घातलेला आहे. तुम्ही तर तांदळाचं पीठ पण वापरू शकता कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी. चवीनुसार मीठ, 2 चमचे लाल तिखट, धना जिरा पावडर आपण 1 चमचा घातलेला आहे. याच्यात तुम्ही थोडासा लिंबाचा रस घालू शकता किंवा 2 चमचे दही पण घालू शकता. तर आता आपण हे मिक्स करूया, पाणी टाकून बॅटर बनवूया. तर असं एवढं पातळ केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. याच्यातल्या गाठी जर मोडल्या नाहीत तर गाळून घ्या चांगलं, असं एकदम स्मूथ एकदम पाहिजे आपल्याला, याच्यात गाठी राहिल्या नाहीत पाहिजे. तर आता आपण प्रत्येक ह्याला असं लावून घेऊया. आपण एकीकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही याच्यात लाल कलर पण टाकू शकता खाण्याचा. तर असं सगळीकडे लावून झालेलं आहे. तर असं परत याला वरती ठेवायचं, जेवढं याच्यात जास्तीचं आहे ते सगळं खाली सांडून द्यायचं.
दुसऱ्याला पण आपण लावून घेऊया. तर आधी आपण दोन ह्याला लावून झालेला आहे. जिथे जिथं परत जास्त कमी जास्त झाले तिथं आपण परत सोडूया हे बॅटर. तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. तर आपण आता तळायला घेऊया. तेल चांगलं कडक होऊन द्यायचं. गॅस आपण मोठा ठेवलेला आहे. आणि आता आपण कढई अशी पसरट एकदम घ्यायची. तर तळून घेऊया छानपैकी कुरकुरीत एकदम. छान असं कुरकुरीत तळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता मस्त एकदम. तर आता काढून घेऊया आणि बाकीचे पण राहिलेले तळून घेऊया. तर छान असं कुरकुरीत आपलं बिना मशीनचं आपलं पोटॅटो स्प्रिंग आपलं तयार झालेलं आहे. आपण मेयोनीज सोडूया. टोमॅटो सॉस पण तुम्ही लावू शकता. छान असे झालेत, कुरकुरीत एकदम झालेत. मस्त असे कुरकुरीत झालेत, बघू शकता तुम्ही. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसे झाले ते. Thank you.